आले किती, गेले किती, उडून गेले भरारा. आले किती, गेले किती, उडून गेले भरारा. संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. सर्वप्रथम महाराष्ट्राच्या मातीचा मानबिंदू, स्वराज्य संस्थापक, रयतेचा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय परीक्षक आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मी कुमारी आर्या सतीश मोरे छत्रपती शिवाजी महाराजांचे सुराज्य हा विषय मी आपणासमोर मांडत आहे. प्रतिभा चंद्रलेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शाही स्नो शिवशेषा मुद्रा भद्रायन राजते, मुद्रा भद्रायन राजते. अशा या राजाच्या राजमुद्रेला मी वंदन करून माझ्या भाषणास सुरुवात करते. चारशे वर्षांपूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेले निरागस बाळ म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा या सर्व क्षेत्रातील कळस म्हणजे शिवबा. एकीकडे गनिमाचा घाट म्हणजे शिवबा, सळसळणाऱ्या रक्ताची शान म्हणजे शिवबा, महाराष्ट्रात माणूस मोजण्याचे माप म्हणजे शिवबा, दुश्मनांच्या काळजातही पावित्र्याचे स्थान निर्माण करणारा निरंकार म्हणजे शिवबा, निरंकार म्हणजे शिवबा. तलवार तर प्रत्येकाच्याच हातात होती, तलवार तर प्रत्येकाच्याच हातात होती, पण स्वराज्य निर्माण करण्याची इच्छा फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्याच होती, फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्याच होती. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले आणि हिंदवी स्वराज्य स्थापन करत असताना त्यांच्याकडे सैनिक साठाही नव्हता व साहित्य पुरवठाही नव्हता. तरीही महाराजांनी कधीही खंत व्यक्त केली नाही. महाराजांनी शून्यातून सुरुवात केली आणि ही सुरुवात करत असताना महाराजांनी महाराजांनी कधीही सैनिक गोळा केले नाहीत, तर या स्वराज्यावर, या महाराष्ट्रावर, या भूमीवर प्रेम करणारी माणसे गोळा केली आणि त्यांच्या हातात शस्त्रे दिली. यातूनच स्वराज्य निर्माण केले. महाराजांनी आजवर अनेक गड किल्ले जिंकले, पण कधीही कोणत्याही गडाला स्वतःचे नाव दिले नाही. महाराजांनी आजवर अनेक कोळी मापल्या, पण कधी पंचांग म्हणून पाहिले नाही. महाराजांवर आजवर अनेक संकटे आली, पण कधी हार न मानली नाही, तर कधी आत्महत्येचा विचार न करता कधी व्यसनाच्या आहारी गेले नाही. म्हणून अशा या महाराष्ट्राला, या राज्याला, या राष्ट्राला खरी गरज आहे ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना समजून घेण्याची, त्यांचे विचार, त्यांच्या शिकवणीनुसार चालण्याची. म्हणूनच म्हणते की विचारांसोबत आशीर्वादही घेऊया, विचारांसोबत आशीर्वादही घेऊया, लोककल्याणकारी राष्ट्र घडवूया, लोककल्याणकारी राष्ट्र घडवूया. परस्त्रीला मातेसारखे मानणारे माझे राजे, स्त्रीवर अन्याय, अत्याचार करणाऱ्यांचे हातपाय तोडण्याचा आदेश माझ्या राजाच्या राज्यात दिला होता. माझ्या राजाच्या राज्यात स्त्रीला पन्नास टक्के आरक्षण नव्हते, तर स्त्रीला शंभर टक्के संरक्षण होते. सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूचे मर्दन, स्त्रियांचा आदर शत्रूचे मर्दन, असे असावे मावळ्यांचे वर्तन. ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण, ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. नव्हते आमदार, नव्हते खासदार, नव्हते आमदार, नव्हते खासदार, तरी सुखी होता महाराष्ट्र माझा. कारण राज्य होते ते छत्रपती शिवाजी महाराजांचे, कारण राज्य होते ते छत्रपती शिवाजी महाराजांचे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणत, संकटावर तुटून पडा, असं तुटून पडा की जिंकलो तरी इतिहास घडलाच पाहिजे आणि हरलो तरी इतिहास घडलाच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाला सुमारे चारशे वर्ष घडून गेली, तरी त्यांचे कार्य, त्यांचे विचार, त्यांच्या शिकवणी आजही आपल्याला प्रेरणा देते, आपल्यात ऊर्जा निर्माण करते. आजही आपल्याला त्यांच्या विचारांची गरज पडते व भविष्यातही भासणार नाही. सह्याद्रीच्या कडाकपारांनाही पाझर फुटेल, डोंगर माथ्यालाही घाम फुटेल, झाडे झुडपे शहारतील आणि विशाल नभालाही ज्याच्या पुढे झुकावे लागेल तो रयतेचा राजा, शेतकऱ्यांचा, बहुजनांचा राजा म्हणजे राजा शिव छत्रपती. अशा माझ्या राजाने अष्टप्रधान मंडळाची रचना केली. तेही चारशे वर्षांपूर्वी स्वराज्याचा कारभार सुस्थितीत व्हावा म्हणून वतने आणि जाहिगिरी रद्द केली. माणसाला माणूस म्हणून जगता यावे हीच माझ्या राजाची इच्छा होती. त्यासाठी महाराजांनी सैनिकांना सक्त ताकीद दिली. प्रजेला हा देव मानणारा माझा राजा प्रजेसाठीच जगला आणि प्रजेसाठीच लढला. त्यावेळी शेती हा मुख्य व्यवसाय होता, पण महसूल गोळा करताना माझ्या या जाणत्या राजाने कधीही कोणत्याही शेतकऱ्याला त्रास दिला नाही. तर आम्ही आज ज्या खेड्यात राहतोय ना, त्या खेड्याची व्यवस्था सुद्धा स्वयंपूर्ण खेडे केली अशी होती. तर राज्यकारभार शिस्तबद्ध असला पाहिजे, प्रजेच्या हिताची काळजी घेतली पाहिजे, प्रजेचे सर्वांगीण रक्षण केले पाहिजे. महाराज हे नुसते सत्ताधीश नव्हते, तर प्रजाहितदक्ष राज्यकर्ता होते, तर प्रजाहितदक्ष राज्यकर्ता होते. म्हणूनच म्हणते की शिवकाळात नांदत होती सुखात सारी प्रजा, शिवकाळात नांदत होती सुखात सारी प्रजा. म्हणूनच म्हणतात की शिवाजी माझा जाणता राजा, शिवाजी माझा जाणता राजा. माझ्या या जाणत्या राजाचे जाणतेपण दिसून आले. ते स्वराज्यातील उद्योगांना संरक्षण देण्याचे महाराजांचे तोरण याचे उत्तम उदाहरण म्हणजे मिठाचा उद्योग होय. त्यावेळी पोर्तुगीजांकडे मिठाची आयात स्वराज्यापेक्षा जास्त होती. त्याचा परिणाम आपल्या मिठाच्या मिठाच्या उद्योगावर होत असे. म्हणून महाराजांनी पोर्तुगीजांच्या मिठावर जकात बसवली. त्यामुळे त्यामुळे पोर्तुगीजांचे मीठ महाग झाले व स्थानिकांच्या मिठाची विक्री वाढली. अशा या माझ्या जाणत्या राजाने स्वराज्याच्या रक्षणासाठी हेर खाते व आरमार दलही स्थापन केल्या. महाराजांनी नुसते गड किल्ले जिंकले नाहीत तर सागरी किल्लेही बांधले. एवढेच नाही तर तुमचा विश्वासही बसणार नाही बरं का, महाराजांनी विनाकारण झाडे तोडण्याची मनाई केली. के किल्ल्यावर इकडे तिकडे केरकचरा न टाकता टाकता केरकचरा परसात जाळावा, त्याच्या राखेत भाजीपाला पिकवावा, हा माझा राजाचा आदेश होता. म्हणूनच महाराजांचे शिवरायांचे राज्य केवळ सुराज स्वराज्यच नव्हते, ते सुराज्य होते, ते सुराज्य होते. म्हणूनच म्हणते की विजेसारखी तलवार चालवून गेला, विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीवर हिंदुस्थान हलवून गेला, निधड्या छातीवर हिंदुस्थान हलवून गेला. मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना चिरडून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना चिरडून गेला. असा लाखात एक नाही तर जगात एक शिवबा होऊन गेला, शिवबा होऊन गेला. धन्यवाद. जय शिवाजी, जय भवानी.